नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, daya pawar सरांचं बलुतं ही आत्मचरित्रात्मक कादंबरी आता आपण पाहत आहोत. या कादंबरीच्या आजच्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर अशा छान छान आणि नवनवीन कादंबऱ्या कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सईच्या स्वभावात खूपच गोडवा होता. ती सतत सावलीसारखी मागे मागे रेंगाळायची. मित्र घरी आलेले तिला अजिबात आवडायचं नाही. शनिवार रविवार मित्रांच्या गप्पा, त्यांच्याबरोबर बाहेर भटकायला जाणं ह्यांमुळे तिचं माथं खूपच भडके. एकदा तर तिनं एका मित्राला तो मला घराबाहेर घेऊन जातो म्हणून तिच्या गावरानी भाषेत खूपच शिव्या दिलेल्या. हे तिचं रूप मला नवं होतं. सकाळचं कॉलेज, दिवसभर व्हेटरनरी कॉलेजातील काम आणि रात्री खूप जागरण ह्यामुळे मला खूपच थकवा यायचा. रात्री थोडा वेळ कॉलेजचे पुस्तक घेऊन वाचायचा प्रयत्न करावा तर असं वाचत बसणं सईला आवडायचं नाही. ती हातातली पुस्तकं काढून घ्यायची. माझ्या मित्रमंडळीत तिच्या सौंदर्याची बरीच तारीफ झाली असावी. एकदा तिनं एका मित्राबद्दल माझ्याकडे तक्रार केली. हा मित्र तसा खूपच बोलका, युनियनचा कार्यकर्ता, प्रभावी वक्ता, हजारांच्या सभा गाजवायचा. जेव्हा जेव्हा घरी येतो तेव्हा पाणी मागतो आणि मी तुमच्या मित्राला पाणी देते तेव्हा तो तळहाताला चिमटे घेतो, ही तिची तक्रार. हा सारा प्रकार मी हसण्यावारी नेतो. मला राग कसा येत नाही याचं तिला नवल वाटत असतं. मी तिची समजूत काढतो. अगं, तू आहेसच तशी देखणी, कुणाचंही मन तुला पाहून ढळेल. तुझ्या मनात काही पाप नाही ना, मग झालं तर. माझ्या ह्या वागण्यानं मी तिला मुलखा वेगळाच माणूस वाटू लागलो. गावाला असं कुणी ऐकलं तर एक घाव दोन तुकडे अशी रीत. आणि मी तर खूप शामळू माणसासारखा वागतो आहे. तिला माझ्या स्वभावाचं कोडं कळायचं नाही. मी खरा म्हणजे पुस्तकी जगात वावरत होतो. स्वतःला मॉडर्न विचारांचाही समजत होतो. तेव्हा आपल्याच एखाद्या मित्राला आपल्या बायकोबद्दल आसक्ती निर्माण झाली तर ह्यात वावगं काय?
आमच्या घरापुढील यहुदी मुसलमानांच्या क्लबमध्ये जुगार खेळायला येणारी माणसं सईला नोट दाखवीत. सई रात्री झोपेच्या वेळी माझ्याकडे तक्रार करायची. पण मी तिची गोष्ट केव्हाच मनावर घ्यायचो नाही. आपला नवरा आपलं ऐकत नाही हे पाहून तिनं क्लबमधील यहुदी मुसलमानांची तक्रार वडीलधाऱ्या मंडळींकडे केली. आपण त्या काळात एवढे नेभळटासारखे का बरं वागलो याचं मात्र मला आजही काही कळत नाही. सई आली आणि आपल्या एकुलता एक मुलाचा तिनं ताबा घेतला. हे काही आईला तितकंसं आवडलं नाही. मी घरात असेपर्यंत सई खूपच गोड वागायची. पण माझं पाऊल बाहेर पडलं म्हणजे सासूसुनेच्या भांडणाला तोंड फुटत असे. आपल्याशी एवढी चांगली वागणारी सई आपल्या बहिणीशी आणि आईशी असं विपरीत का वागते हे कोडं सुटायचं नाही. संध्याकाळी कामावरून आलो म्हणजे आई सईच्या वागणुकीचा पाढा वाचायची. अर्थात गुन्हा म्हणजे तसा काही मोठा नसायचा. घरातील कामकाजासंबंधीच त्या तक्रारी असत. आईचा सुरुवातीचा प्रेमळ स्वभाव बदलत चाललेला. सर्वांना ऐकू जाईल अशा आवाजात ती मला बैला म्हणून पुकारायची. मी बायकोच्या फार आहारी जात चाललोय, मी बैल झालोय असा ती पाणउतारा करायची. माझी अवस्था एकीकडे आड आणि दुसरीकडे विहीर अशी व्हायची. लहानपणापासून आईनं तसं मला तळहाताच्या फोडासारखं जपलेलं. आणि ही कालची गोरीगोमटी सई आली आणि तिनं आपल्या लेकाला आपल्यापासून ओढलंय हा आईचा खरा संताप होता. पण आईची मानसिकता काही समजू शकत नव्हतो. सुशिक्षित झाल्यामुळं किंवा थोडंफार वाचन झाल्यामुळं आमच्या मागच्या पिढीतील पुरुषांपेक्षा मी बायकोला सौजन्यानं, आदरानं वागवीत होतो आणि त्यामुळेच घरात भांडणाचा डोंब पेटला होता. पायातली वाण ही पायातच ठेवावी हा बायकोबद्दल भोवताली समज. आई कळवळून सांगायची, लेका बायकोला डोक्यावर घेतलंस तर उद्या ती डोक्यावर हागायला कमी करायची नाही. आई एवढी मला नरकातून काढायची, पण सईला मी फुलासारखं जपायचो. तिला किंचितही दुखवावंसं वाटायचं नाही. आपल्यासाठी ती किती वेडीपिशी होते, आपला सहवास मिळावा म्हणून घरी आलो म्हणजे कशी जवळजवळ रेंगाळते आणि तिच्या सहवासात मनाचे विविध रंग कसे उलगडत जातात. तिचा सहवास म्हणजे स्वर्गसुख, वेगळं काहीच नाही असं मनोमन वाटत राहतं. आणि आई तर तिचा दुस्वास करीत होती. आता मला नोकरी लागलीये तेव्हा आईनं मार्केटमध्ये कागद वेचायला जाऊ नये असं मला वाटे. आई मार्केटमध्ये कागद वेचते हा आपल्या प्रतिष्ठेला धक्का आहे असं खूपसं आईला सांगून पाहिलं. मी लेका कागद वेचायला जाणार नाही असं आश्वासन द्यायची. पण मी नोकरीवर गेल्याबरोबर पाटी डोक्यावर घेऊन आई मार्केटचा रस्ता चालू लागायची. संध्याकाळी घरी आलो म्हणजे बायकोकडून सारा वृत्तांत कळायचा. आईला ह्या संदर्भात विचारायचो. आई लेकीच्या लग्नाचं कारण पुढं करायची. तू लेकीच्या लग्नाची काळजी करू नकोस असं तिला खूप बजावलं तरी ती ऐकायची नाही.
एका संध्याकाळी माझ्या मनाचा खूपच तोल गेलेला. घरातील बायकोची आणि आईची भांडणं. मानसिक शांतता कमालीची ढासळलेली. सालं आपण उगीचच लग्न केलं. लग्न करून माणसं सुखी होतात असं म्हणतात, पण आपल्या आयुष्यात तर भांडणांनी विषारी चबुकाटे पसरलेले. सकाळी झाडावं तर संध्याकाळी पुन्हा उगवणारे. घरात भिंतीवर एक मोठा आरसा होता. तो हातात घेतला. वेड्यासारखे अंगाला झटके देऊ लागलो आणि रागाने तो खाली फरशीवर आदळला. लेकाला माह्या येड लागलं म्हणून आईनं आकांत केला. पुन्हा तुम्ही दोघं भांडणार नाही असं त्या रात्री दोघींकडून कबूल करून घेतलं. तेव्हाच माझा भडका शांत झालेला. भांडायला तसं काही कारण पुरे नसे. तू बायकोला उंच उंच लुगडी घेतोस, मला साधं लुगडं घेतोस, ही आईची नेहमीची तक्रार. आईला पाच दहा रुपयांची भारी लुगडं घेतलं असतं तरी ही गोष्ट आईला खरी वाटत नसे. साड्या घेताना मग आईला दुकानात न्यावं लागत असे. सईला गोलपातळ नेसवावं असं मनापासून वाटे, पण आईचा ह्याला सक्त विरोध होता. गोल पातळात सई कशी वाण्या बामणासारखी दिसेल ही माझी कल्पना, पण केव्हाच वास्तवात उतरता आली नाही. आपले काही मित्र तर बायकोला किती मॉडर्न सजवतात आणि आपल्याला तसं काहीच करता येत नाही याची खंत वाटायची. एकदा डबेवाला डबा नेण्यास घरी वेळेवर आला नव्हता. आपला नवरा ऑफिसात आज उपाशी राहणार ह्या चिंतेत सई. तिच्या काय मनात आलं कुणास ठाऊक. तिनं माझ्या बहिणीला सोबत बरोबर घेतलं आणि चक्क डबा घेऊन ऑफिसवर आली. डबा घेऊन सई ऑफिसमध्ये आली हे काही मला आवडलेलं नसतं. एकीकडे तिच्या भाबड्या प्रेमामुळं भारावून गेलेलो असतो, तर दुसरीकडे बाकीचे ऑफिसचे मित्र काय म्हणतील हा प्रश्न सतावत होता. पण कुणी ओळखलं नाही की डबा घेऊन येणारी माझी बायको होती म्हणून. काहींनी मात्र टोमणा मारला की काय रे, घरी कामवाली माल ठेवलीस. मी मनातून ओशाळतो. खरं सांगण्याचं धारिष्ट मात्र मला झालं नाही. ऑफिसमधल्या मित्रांना कधी घरी घेऊन गेलो नाही किंवा तिला घेऊन कधी पांढरपेशा मित्रांकडे चहालाही गेलो नाही. कावाखान्यात जाधव नावाचा एक मित्र राहत होता. सुरुवातीला तो काकूंकडेच खानावळीला होता. महावल्ली. तासनतास गप्पात रंगायचा, खूप हसवायचा. मॅट्रिक झाल्यावर तो असाच कारकून म्हणून स्टॅम्प फाइंडर म्हणून कोर्टात नोकरीला होता. चार सहा वर्ष मध्ये गॅप पडली असल्यामुळं त्यानं बराच उशिरा कॉलेज सुरू केलेलं. जीवनाचा सारा तळचा अनुभव त्यानं घेतलेला. ह्याच्या पोतडीतून खूप विलक्षण चिजा बाहेर यायच्या. जाधवच्या स्वभावात एक कमालीची आक्रमकता होती. ती पाहून मी तर दिपून जायचो.
जीवनात वागताना समाज काय म्हणेल याचं मोठं ओझं डोक्यावर घेऊन आपण वागत असतो. आणि जाधव बिनधास्त आयुष्य जगत होता. एकदा तर त्यानं ऑफिसमध्ये धमालच केली. कोर्टात दहा पंधरा हजारांपर्यंत स्टॅम्प त्याला विकावे लागत. त्या कोर्टात एक प्रसिद्ध वकील होता. स्वतः जजही त्याचा सन्मान करायचा. असा हा वकील हातात नोटांची थप्पी घेऊन जाधव ज्या स्टॉलवर स्टॅम्प विकत होता तिथे येतो. जाधव चिंचोळ्या खिडकीतून बाहेर बघतो. वकील रांगेत मुळीच उभा नसतो. सर्वांच्या आधी त्याला स्टॅम्प हवे असतात. लवकर स्टॅम्प द्यावे म्हणून वकील गुरकावत असतो. त्यानं साऱ्या नोटा फळीवर ठेवलेल्या. जाधवचा पारा चढतो. तो साऱ्या नोटा हातात घेतो आणि क्षणात साऱ्या बाहेरच्या फरशीवर पत्त्यांसारख्या उधळून देतो. नोटा जमा करण्याकरता वकिलाची धावपळ होते. हातात रूळ घेऊन जाधव आक्रमक बनलेला. सारी रांग जाधवच्या कृत्यामुळे दिडमुख होऊन बघत असते. जाधव सांगत असतो, अर्थात जज मला बोलवतात. झालेल्या प्रकरणामुळं नोकरी जाण्याची भीती असतेच. मी लगेच जज साहेबांचे पाय धरतो आणि रडू लागतो. अर्थात जज मला माफ करतात. जाधव हा सारा प्रकार रंगून सांगत असतो. जजपाशी रडलो हे खरं, पण तिथं कोण बघायला होतं? साऱ्या कोर्टात तर आपण शौर्य गाजवलं ना. जाधवच्या ह्या युक्तिवादानं मी चाट पडतो. जाधवचं ह्या दरम्यान लग्न झालं. चिनी मातीची एखादी सुबक बाहुली असावी तशी त्याची बायको होती. त्याच्या लग्नाला मी पुण्याला गेलो होतो. मी राहत होतो त्याच्या बाजूला जसा कामाठीपुऱ्याचा स्लम भाग होता तसाच वस्तीत त्याचं घर होतं. दहा बारा भावंड उंच माळ्यावरच्या जागेत आपल्या आईबापांबरोबर राहत होती. त्याचा बाप हा चांगला कीर्तनकार, सतत तोंडात रामनामाचा जप. त्यांचा मुलगा जाधव हा तर अगदी वेगळ्या टोकाला. जाधव आपल्या बापाबरोबर एखाद्या जीवाभावाच्या मित्राशी वागावं तसा वागे. आपल्या लग्नाचा वुलनचा कोट बापाच्या अंगात घालावा. सांगावं, बाप आज तू हिरो दिसतोस. बापही एखादी शिवी हसडून गालातल्या गालात हसू लागे. जाधवचं घरातील थोरल्या किंवा धाकट्या भावाशीही असंच नातं. पण मी पाहिलं, एकदा का मंडळी दारू पिऊन भांडायला लागली म्हणजे सात जन्माच्या दुश्मनासारखी वागत. सकाळी उठून बघावं तर रात्रीचं भांडण मारामाऱ्यांचं सावट घरावर मुळीच नसायचं. ह्या घरात आनंद आणि द्वेषाचं मजेशीर असं मिश्रण होतं. जाधव लग्नात धमाल वागला. हळद लावणं, खोबरं थुंकणं, मुंडावळ्या बांधणं हा प्रकार मला स्वतःला जंगलीपणा वाटायचा. तर जाधव ह्या प्रकारात तन्मयतेनं रस घ्यायचा.
करवल्यात एखाद्या कृष्णासारखा शोभायचा. त्याच्या लग्नात त्याची सारी तरुण मित्रमंडळी खांद्यावर रुमाल टाकून भगवानच्या स्टाईलनं नाचत आहेत. सोबत बँड आहे हे न विसरता येणारं दृश्य. अंगणात फुलल्या जाईजुई, जवळी गणपती माझी नाही ह्या गाण्यानं त्यांच्या एका मित्रानं केलेलं विडंबन आणि श्रोत्यांच्या त्यानं मिळवलेल्या टाळ्या आजही आठवतात. मित्र आपल्या दर्दभरी आवाजात गातोय, अंगणात हगल्या गाई म्हशी, जवळी ग पती माझा नाही. लग्न झाल्यावर जाधवची राहण्याची अडचण होती. ह्या महानगरीत सहज खोली मिळणं म्हणजे दिव्यच. तो कुलाब्याला राहायचा. तिथे एका बंगल्यात त्याची थोरली बहीण आया म्हणून कामाला. बड्या ऑफिसर मंडळींची ती आलिशान इमारत. सर्व्हिस क्वार्टरमध्ये ही जोडी राही. रात्री बेरात्री सर्व्हिस क्वार्टरमध्ये पहारेकरी येऊन चेक करायचा. तिथं नातेवाईकांना राहण्याची परवानगी नव्हती. त्यामुळं पहारेकऱ्याला चिरीमिरी देणं हा प्रकार सतत करावा लागे. सालं, आपल्याला साहेबाची लिफ्ट वापरता येत नाही, मागच्या दरवाजानं चोरून लपून यायला लागतं, असं सांगून तो एखादी सणसणीत शिवी हासडायचा. इथं राहत असताना त्यानं एकदा कमालच केली. बहीण घरी नाही हे पाहून एका कामवाल्या मुलीच्या साहाय्यानं त्यानं एक ख्रिश्चन मडमेचा पोशाख घरी आणून मागवला. त्यानं आपल्या बायकोला स्कर्ट, उंच टाचेचे बूट घालायला भाग पाडलं. चांगला मेकअप करायला सांगितला आणि तिला समुद्रकाठी फिरावयास घेऊन गेला. साहेबासारखा कमरेला हात घालून तोंडात शीळ घुमवताना तो आम्हाला दिसला. आम्हाला पाहून बायको गोरीमोरी झाली. बहिणीला जेव्हा हे समजलं तेव्हा तिनं त्याला खूप शिव्या दिल्या. असा हा जाधव मनात येईल तसं करणारा. पण मी मात्र बायकोला साधं गोल पातळ शेवटपर्यंत नेसू शकलो नाही ही खंत होतीच. जाधव अलीकडे क्वचितच भेटतो. एकदा भेटला असताना दारूच्या खूपच आहारी गेलेला दिसला. त्याची आठवण खूपच तीव्रतेने झाल्यामुळं मी त्याच्या ऑफिसवर गेलो होतो. तो आता एका सरकारी खात्यात हेड क्लार्क होता. खूपच नॉर्मल. समुद्राची भरती जावी आणि समुद्र खूप शांत दिसावा तसा वाटला. त्याचं परिवर्तन पाहून मी खूपच चाट पडलो. सारखा अध्यात्माविषयी बोलत होता. बाकीची ब्राह्मण कारकून मंडळी आपल्याला पंडित म्हणून कसं संबोधतात हे कौतुकानं सांगत होता. आपण एकदा पैजेवर हातात घेतलेल्या टाचण्यांचा आकडा कसा नेमका करेक्ट ठरला, आपल्याला दिव्यज्ञान कसं प्राप्त होत चाललंय याचं वर्णन तो करीत होता. उद्या ओढवणारी संकटं आज तरी माहीत झाली तरी करायचं काय ह्या माझ्या प्रश्नाला तो उडवाउडवीची उत्तरं देतो.
आरंभीच्या काळात भोगाकडे झुकलेला त्याच्या व्यक्तिमत्त्वाचा लंबक आता अध्यात्माकडे झुकला हे पाहून मला गंमत वाटत आहे. एखादा आर एस एसमधला तरुण अचानक मार्क्सवादी व्हावा तसं त्यांच्यातील परिवर्तन मला वाटत होतं. दारूच्या थेंबालाही आपण अलीकडे शिवत नाही हे सांगताच तर माझ्या आश्चर्याला पारावार राहत नाही. ज्या चळवळीत मी लहानाचा मोठा झालो तिथं राजकारण आणि समाजकारण ह्यांच्या रेषा एकमेकीत गुंतलेल्या. जन्माला आल्याबरोबरच पार्टीचं कार्ड मिळे. सोशल फोर्स एवढा होता की तुम्हाला इच्छा असूनही वेगळी पार्टी निवडता येत नव्हती. ज्यांनी निवडली ते बहिष्कृत झाले. त्यांच्या प्रेतयात्रालाही जात हजर राहिली नाही. विंचूरचे रणखांबे, बाबासाहेबांचे चरित्र लिहिणारे खैर मोरे व कॉम्रेड मोरे ही ठळक उदाहरणे. गावी शिकत असताना एकदा निवडणुकीचं काम केल्याचं चांगलं स्मरणात आहे. शेड्यूल कास्ट फेडरेशन आणि पी एस पीचा निवडणुकीचा करार होता. पी एस पीचं झाड हे निशाण होतं. निवडणुकीच्या दिवशी बाकीच्या समाजवादी कार्यकर्त्यांबरोबर एका खेड्यात मी प्रचाराला गेलो होतो. अर्थात बोर्डिंगमधील प्रत्येक मुलाला वेगवेगळी नावं नेमून दिली होती. जेवायची वेळ झाली तेव्हा मला महारवाड्यात जेवायला पाठवलं गेलं. बाकीचे समाजवादी मित्र कुठं बरं जेवायला गेले असतील ह्याचा शोध मी मनाशी घेत होतो. तसा आमचा जिल्हा म्हणजे कम्युनिस्ट चळवळीचा बालेकिल्ला. गावाशेजारची काही गावं कम्युनिस्ट म्हणून ओळखली जायची. तेलंगणाच्या लढ्याच्या वेळी जिल्ह्यात साऱ्या कम्युनिस्ट पार्टीवर बॅन आलेला. त्यांच्या बंदोबस्ताकरता पोलिसांचा राखीव फोर्स उभा केलेला. ठाई ठाई त्यांचे कॅम्प. त्यांच्यावर जो खर्च व्हायचा तो सारा जी गाव कम्युनिस्ट आहेत त्यांच्यावर सामुदायिक दंड बसवून वसूल केला जात असे. साकीरवाडी, नवलेवाडी, वाशेरे ही तालुक्यांची गावे ह्या दंडाला बळी पडलेली. ह्या दरम्यान गावी अण्णाभाऊ साठे यांचा अकलेची गोष्ट हा वग देवळापुढे पाहिलेला. ह्या वगावर तशी बंदी. पोलीस केव्हाही येतील आणि कलाकारांची धरपकड करतील अशी अवस्था. हा वग काही तमाशातला राजकारण्याचा वगासारखा नव्हता. भोवतालच्या शोषणाची ती एका कलेच्या पातळीवरची मीमांसा होती. साऱ्या रात्रभर वग रंगत गेला. ह्या कलापथकानं अनेक नवी गीतं आम्हाला शिकवलेली. दौलतीच्या राजा उठून सर्जा, हाक दे शेजाऱ्याला रे, शिवारी चला किंवा आम्ही धरतीची लेकरं भाग्यवान इत्यादी गाणी आमच्या जिभेवर नाचत होती. तालुक्याच्या ठिकाणी अण्णाभाऊ, अमर शेख, गव्हाणकर यांच्या कलापथकाने जाहीर कार्यक्रम होते.
तालुक्यातील मंडळी एखाद्या जत्रेला जशी गाडी बैलं घेऊन जातात तसं तुफान पब्लिक जमायचं. असं जरी असलं तरी आम्ही कोणीच कम्युनिस्ट पार्टीत काम करायचो नाही. कम्युनिस्ट पार्टी ही रक्तपात करणारी मंडळी अशीच आमच्यापुढं शिकवण होती. त्यामुळं आम्ही ह्या मंडळींपासून खूपच दूर राहिलो. काल परवापर्यंत मार्क्सचं नाव माहीत नव्हतं तर त्याचं तत्त्वज्ञान वाचण्याचं दूरच राहो. दादासाहेब हे जिल्ह्याचे पुढारी. त्यांचं मात्र कम्युनिस्ट नेते अण्णासाहेब शिंदे यांच्याशी खूपच सख्य. दादासाहेब कम्युनिस्ट पक्षाला जाहीर सभेतून शिव्या देत आणि संध्याकाळी अण्णासाहेब शिंदे यांच्या पंक्तीला बसून जेवत. हे कोडं आम्हाला समजू शकत नव्हतं. पुढं जिल्ह्यातील कम्युनिस्ट चळवळ हळूहळू दिसेनाशी होऊ लागली. विकेंद्रीकरणामुळं मराठा समाज सत्तेपाशी केंद्रित होऊ लागला. झेडपी, साखर कारखाने हे त्यांना अष्टभुजा देवीची हुकुमी हत्यारं वाटली. शेतकऱ्यांचं राज्य ही बिरुदावली प्रसिद्ध पावली. ह्यांचं श्रेय कुणी यशवंतराव चव्हाणांना देतात, पण गावच्या राजकारणाचं पलटी खाल्ली एवढं मात्र निश्चित. एखादं गाव आज कम्युनिस्ट म्हणून दिसावं, ऐन निवडणुकीत रात्रीत बदल व्हावा आणि सारं गाव काँग्रेसच्या बाजूनं व्हावं, ह्या चमत्काराचा अर्थच कळायचा नाही. बडी बडी शेलकी कम्युनिस्ट मंडळी काँग्रेसच्या सत्तेनं राजकारणात शिरली. जिल्ह्यातील दत्ता देशमुख कसे भाग पडले हे कळायचं नाही. डॉक्टर बाबासाहेबांचा आदेश आला म्हणजे मोहळाच्या माशासारखे भनाभना उठायचे आणि लक्ष्यावर झेप घ्यायचे. त्यावेळच्या डाव्या पक्षांना अस्पृश्यांचे काही वेगळेच प्रश्न आहेत ह्याचं भानच नव्हतं. जिल्ह्यातील एका काळचा बहुजन समाज कम्युनिस्ट होता. कधीकाळी तो सत्यशोधक आंदोलनातही होता. पण ह्या समाजाच्या सांस्कृतिक मूल्यकल्पना कधीच तळापासून ढवळल्या गेल्या नाहीत. झेडपी, साखर कारखाने आणि महाराष्ट्रातील राजकीय सत्तास्थानं जरी ह्या वर्गाच्या हातात आली तरी त्यांनी नकळत का होईना ब्राह्मणी संस्कृतीचीच तरफदारी केली. ह्यांच्या लग्नकार्याला ब्राह्मण लागायचा. यांचं पिंडदान ब्राह्मणाकडून पुरं केलं जायचं. गावातील जत्रा-खित्रा, सत्यनारायण, श्रावण महिन्यातील पारायणं यांमुळं यांची मानसिकता परंपरागतच होती. गावातील श्रीमंत माणूस समाजवादी असला काय किंवा कम्युनिस्ट असला काय, अस्पृश्यांच्या मजुरीच्या प्रश्नाकडे ते पूर्वीसारखंच मगरुरीनं पाहत. गावातील परंपरागत कामं अस्पृश्यांनी नाकारली म्हणून त्यांच्यावर पूर्वीसारखेच बहिष्कार पडत. त्यांची कमालीची नाकेबंदी होई. गावातील जत्रेची वर्गणी दिली नाही, पोळ्याचा बैल देवळापुढून आधी सजून नेला, वाजंत्री वाजवायास आले नाहीत इत्यादी लहान सहान गोष्टींवरूनही रणकंदन होई. ह्या प्रश्नाकरता डाव्या पक्षानं एखादा मोर्चा काढल्याचा त्यावेळचा अनुभव नाही. एकीकडे महार समाज आपली जुनी परंपरा सोडतो आहे, सापानं कात टाकावी तसा सळसळतो आहे, देवधर्म नाकारतो आहे आणि दुसरीकडे गावातील उत्पन्नाच्या साधनात त्याचा कोणताच वाटा नाही.
येसकर पाळी गेली, बलुतं गेलं. नावावर असलेल्या टिचभर हाडकी हाडवळ्याच्या जमिनीही नाममात्र पैशासाठी श्रीमंत शेतकऱ्यांकडे गहाण पडल्या आहेत. त्यामुळं महारवाडा ओस पडत चाललाय. पोटाची खळगी भरण्याकरता ते शहराची वाट धरत आहेत. उसाच्या कारखान्यावर मळी वाहत आहेत. हे गावगावचं दृश्य. त्यावेळी जिल्ह्यात एक वाद चांगलाच रंगलेला आठवतोय. महारांची परंपरागत हाडकी हाडवळ्याची जमीन उसाच्या कारखान्यासाठी नव्याण्णव वर्षाच्या करारानं श्रीमंत शेतकऱ्यांनी नाममात्र खंड देऊन अडकवून ठेवलेली. ही जमीन परत मिळावी म्हणून दादासाहेब, राम पवार इत्यादी मंडळी जिल्ह्यात आंदोलन करीत आहेत. हे दृश्य. सदर जमिनीची श्रीमंत शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टानं डागडुजी केली. ती पुन्हा मजुरांना दिली तर ते तिची हेळसांड करतील. महार मंडळींनी कधी शेती केली का, हा त्यांचा अभिप्राय. पुढे हे आंदोलन वाळूत पाणी मुतावं तसं जागच्या जागी का बरं जिरलं हे कळण्यास आज मार्ग नाही. बाबासाहेब जिवंत होते तोपर्यंत ह्या राजकारणाला एक जिवंत धग होती. तप्त ज्वालामुखीसारखा हा समाज खदखदत होता. वतनं झुगारण्याचं आंदोलन गावोगाव पेटत होतं. महारकी म्हणजे गुलामगिरी, ही कामं आम्ही करणार नाही असं स्वाभिमानाचं वारं महार मंडळीत सळसळत होतं. खडकालाही भिडण्याची धमक ह्या चळवळीत होती. पण बाबासाहेबांचं निर्वाण झालं. एक खांबी तंबू तसा झंझावाती वाऱ्यानं सैरभैर व्हावा तशी चळवळीची शोकांतिका होऊ लागली. दुसऱ्याच्या महालाला भुलू नका, आपली झोपडी टिकवा हा बाबासाहेबांचा आदेश वाऱ्यावर विरू लागला. गुळाला माशी चिकटते तसे सत्तेला चिकटू नका. काँग्रेस रिपब्लिकन युतीनं तर ही चळवळ स्लो पॉयझनिंगसारखी खतम केली. बाबासाहेबांना तसं मी खूप लहान असताना पाहिलेलं, पण आठवत नसतं. बोर्डिंगमध्ये असताना बातमी येते की बाबासाहेब नाशिक येथे येणार आहेत. तेथे त्यांची जाहीर सभा असते. बातमी ऐकताच अंगावर रोमांच येतं. बाबासाहेबांचे शब्द एकदा तरी आयुष्यात ऐकावेत ही उर्मी बळावते. काही मुलं नाशिकला सायकलवरून जातात. मीही तयारी करतो. तसं लांबवर सायकल हाकण्याचा सराव असतोच. चाळीस पन्नास मैलांचा परिसर आम्ही दुपारपर्यंत सहज काढतो. संध्याकाळी थांबावं कुठं हा प्रश्न पडतो. किस्मत बागेत दादासाहेब गायकवाड यांचं मुलीचं वसतिगृह असतं. आम्ही बिचकतच तिथे जातो. गायकवाड ह्यांना यापूर्वी केव्हाही पाहिलेलं नसतं. डोक्यावर निळी टोपी, धोतर, कोल्हापुरी वहाण, अंगात जाडजूड कोट ह्या पेहरावातच ते आम्हाला दिसतात. नुकतेच सायकलवरून बाहेरून आलेले असतात. आम्ही बोर्डिंगची मुलं म्हणून त्यांना कोण कौतुक. आम्हाला आग्रहानं खाऊ पिऊ घालतात. बोर्डिंगच्या मुली चोरून लपून आम्हाला पाहत असतात. दादासाहेबांचं त्यावेळचं दर्शन हे कधीही न विसरता येणारं. स्वतः झाडू मारत आहेत, आम्हाला बसायला अंथरूण घालतात, मुलींना जेवण वाढण्यास मदत करतात, असा हा प्रकार. एवढा मोठा पार्टीचा पुढारी आम्हा पोरासोरांशी एवढ्या सौजन्याने वागतो आहे हा आम्हाला गोड धक्का.
रात्री बाबासाहेब नाशिकमध्ये येऊन सभेला येऊ शकत नाहीत. सभेच्या ठिकाणी माणसं मुंग्यांसारखी जमा झालेली. स्टेजवर काही बडी पुढारी मंडळी. शांताबाई दाणी माईकवरून लोकांना सूचना देत असतात. बाबासाहेबांची तब्येत एकाएकी बिघडल्यामुळं आज ते सभेला येऊ शकणार नाहीत, ते कुठं उतरलेत याचीही खुलासा त्या करतात. आम्ही मुलं खूपच निराश होतो. बाबासाहेबांचा आवाज, त्यांची ओजस्वी वाणी, लाखा लाखांना गुलामगिरीच्या खातेऱ्यातून बाहेर काढणारी ही वाणी कानात साचवावी, तिचा प्रतिध्वनी आयुष्यभर मनात वागवावा ह्या तळमळीनं एवढा लांबचा पल्ला तोडून आलो होतो. पाण्यात ढेकूळ विरावं तशी मनाची अवस्था झाली. सायकल हाकून थकलेल्या पोटऱ्या आता कुठं दुखू लागल्या. आलोच आहोत तर उद्या सकाळी बाबासाहेबांना पाहून तरी जावं असं मनोमन वाटलं. आम्ही मुलं पुन्हा मुलींच्या वसतिगृहात आलो. एका वळचळणीला रात्र काढली. ज्या बंगल्यात बाबासाहेब उतरले होते त्याच्या आसपासची आम्ही सकाळी रेंगाळत होतो. तितक्यात एकानं बंगल्याच्या पुढील पटांगणातल्या लॉनवर खुर्ची टाकून बसलेले बाबासाहेब पाहिले. आम्हाला त्यानं खुणावताच आम्ही त्या दिशेने गेलो. सकाळच्या कोवळ्या उन्हात बाबासाहेब बसलेले. महार जातीत जन्माला येणारा माणूस एवढा तेजस्वी असू शकतो ह्यावर माझा तरी विश्वास बसेना. खूपच उजळ व्यक्तिमत्व, भव्य कपाळ. खरं म्हणजे ते पूर्ण सुटातच होते. त्यांच्या डोक्यावर हॅट होती. रात्री आलेल्या मंडळींना दर्शन घेता यावं म्हणून ते तिथं बसलेले असावेत. त्यांचा चेहरा मात्र आजारपणामुळं खूपच मलूल झाला होता. त्यांना पायाचा आजार होता. चालतानाही त्यांना सोबत असलेल्या माणसाची मदत घ्यावी लागते. पुढं मुंबईला आल्यावर एकदा कुलाब्याला बाजूला फिरत असताना बाबासाहेब हळूहळू काठीच्या आधारानं एका इमारतीचा जिना उतरत आहेत, सोबत माईसाहेब आहेत हे दृश्य पाहिलेलं. आम्ही मुलं एक महान आश्चर्य पाहावं तसं बाबासाहेबांना पाहत आहोत. ह्या दरम्यान कावाखान्यातील चंदर एका कार्यकर्त्याबरोबर त्यांच्या राहत्या घरी गेलेला. त्या काळी कामाठीपुऱ्यात कुणीतरी भेगुभाई आणि कंपनी ह्या नावाची बोगस सिनेमा कंपनी काढलेली. हिरो किंवा साईड हिरो होण्यासाठी तरुणांनी रांगा लावून पैसे भरलेले. कामाठीपुऱ्यातील पार्टीच्या ऑफिसातच हा प्रकार घडलेला. पुढे ही कंपनी एकाएकी गायब झाली. भरलेले पैसे पाण्यात गेले. ह्या लोकांचं गाऱ्हाणं घेऊन हा कार्यकर्ता बाबासाहेबांच्या घरी गेलेला. लोक पार्टी ऑफिसात पैसे भरत आहेत असा देखावा असलेला फोटोही सोबत घेऊन तो गेलेला. चंदरच्या सांगण्यावरून कळलं की बाबासाहेब खूप भडकले. पार्टीच्या लोकांना त्यांनी शिव्याच घातल्या. पण त्याबरोबर त्या कार्यकर्त्यालाही त्यांनी फैला घेतलं.
कार्यकर्ता मराठवाड्याचा होता. बाबासाहेब म्हणाले, अरे तू शहरात हे काम करतोस, तुला कामच करायचंय तर मराठवाड्यात जा. तिथं आपल्या लोकांचे किती हाल होत आहेत. तुझ्या हुशारीचं इथं चीज काय? बाबासाहेब नेहमी म्हणत की मी शहरातल्या मंडळींसाठी बरंच काही केलं, पण खेड्यातील माझा समाज आजही हाल अपेष्टात दिवस काढतो आहे. हे बोलत असताना त्यांच्या डोळ्यात पाणी तराळत होते. तर मित्रांनो, कादंबरी वाचनाच्या आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. आपले असेच प्रेम आणि लोभ सतत असू द्यात. धन्यवाद.